नमस्कार मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीसच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस संदर्भात संवर्ग एकच्या शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काही कारणास्तव न्यायालयीन जे प्रकरण झालेलं होतं त्या अंतर्गत नऊ मेला निकाल लागलेला आहे आणि आता आपल्या ज्या बदल्या आहेत त्या होणार आहे. तर सर्वात अगोदर वेळापत्रकाप्रमाणे संवर्ग एकच्या बदल्या होणार आहे आणि त्यासाठी पोर्टलवर होकार नकार देण्याबाबत तिथे सुविधा सुद्धा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, संवर्ग एकच्या शिक्षकांना बदलीचा फॉर्म भरताना किंवा होकार नकार देताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस संवर्ग एकच्या शिक्षकांसाठी होकार नकार देण्याबाबत लवकरच बदल्या सुरू होणार आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. जिल्हांतर्गत बदली विशेष संवर्ग एकच्या बाबतीत लक्षात घ्यावयाचे महत्त्वाचे मुद्दे. संवर्ग भाग एकच्या शिक्षकांना काही दिवसातच पोर्टलवर होकार किंवा नकार देण्याची सुविधा उपलब्ध होईल, परंतु त्यापूर्वी आपण संवर्ग एकचा लाभ घेत असाल तर खालील मुद्द्याचे अवलोकन करावे, जेणेकरून आपणास जिल्हांतर्गत बदली करिता कोणतीही अडचण येणार नाही. विशेष संवर्ग शिक्षक भाग एक महत्त्वाचे मुद्दे. विशेष संवर्ग एक विनंती बदलीसाठीचा प्राधान्यक्रम हा विशेष संवर्ग शिक्षकांच्या व्याख्येमधील नमूद केलेल्या क्रमवारीनुसार राहील. संवर्ग शिक्षक भाग एक ला फक्त बदली पात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रम भरतेवेळी दाखवण्यात येतील. विशेष संवर्ग भाग एक शिक्षकांनी पोर्टलवर प्राधान्यक्रम भरताना एक ते तीस शाळेचा समावेश करू शकतात. तीस शाळांचा प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य नाही, परंतु आपला प्राधान्यक्रम सबमिट होण्यासाठी किमान एक प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य असणार आहे. संवर्ग एकच्या शिक्षकांना बदली करताना कार्यरत शाळेवरील सेवेची अट लागू राहणार नाही. अर्थातच प्रथमतः संवर्ग एक मधून आपण बदली घेत असाल तर कार्यरत शाळेवर कितीही दिवस झाले असतील तरी सुद्धा आपण बदलीकरिता अर्ज करू शकाल. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील तीन वर्ष त्याच संवर्गातून बदली विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. संवर्ग एकच्या शिक्षकांची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्षापेक्षा कमी झालेली असेल व त्यांनी बदलीकरिता होकार किंवा नकार दिलेला असेल तर त्यांना दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली होणार नाही व तसेच त्यांची बदली पुढील कोणत्याही टप्प्यावर बदली होणार नाही. तसेच संवर्ग एकच्या शिक्षकांनी बदलीकरिता होकार दिलेला असेल व पोर्टलवर आपण प्राधान्यक्रम नोंदवलेला नसेल तरी सुद्धा आपली बदली होणार नाही.
विशेष संवर्ग भाग एक शिक्षकांची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्षापेक्षा जास्त झालेली असेल तर संवर्ग एक शिक्षकांना त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार एकही शाळा मिळाली नाही तर त्या टप्प्यावर त्यांची बदली होणार नाही. परंतु पुढील बदली टप्प्यामध्ये म्हणजेच बदलीपात्र शिक्षक किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्यामध्ये त्यांचे नाव असल्यास संबंधित बदली टप्प्यामध्ये त्यांची बदली होऊ शकते. विशेष संवर्ग भाग एक शिक्षक बदलीसाठी सध्या ज्या शाळेत आहेत ती शाळा पसंती क्रमात निवडू शकणार नाहीत. संवर्ग एकच्या शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रात दहा पेक्षा जास्त सलग सेवा झालेली असेल व त्यांनी पोर्टलवर होकार किंवा नकार नोंदवलेला नसेल तर त्यांची बदली ही बदलीपात्र किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या टप्प्यावर होऊ शकते. एखाद्या विशिष्ट संवर्गामध्ये अनेक कर्मचाऱ्यांनी विनंती बदली मागितली असल्यास त्यांच्या सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन ज्येष्ठ कर्मचाऱ्यास प्रथमतः बदली अनुज्ञेय राहील. सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास प्राधान्याने बदली अनुज्ञेय राहणार आहे. वरील सर्व मुद्द्यांचा विचार करून आपण संवर्ग एक मध्ये होकार किंवा नकार द्यायचा ते ठरवू शकता. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट संवर्ग एकच्या शिक्षकांसाठी आपण बघितलेली आहे. लवकरच पोर्टल सुरू होणार आहे आणि तिथे आपल्याला होकार नकार द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा प्रत्यक्ष पोर्टलवर याचा सुद्धा लाईव्ह डेमो आपण समोर पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.